नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
मूर्तिजापूर येथील जुनी पोलीस वसाहतीस भीषण आग. मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीत अचानक भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले. मूर्तिजापूर जुनी वस्ती स्थित असलेल्या कच्ची लाईन येथील विठ्ठल जमादार यांच्या मालकीच्या व सध्या स्थित शासनाच्या अतिरिक्त खाली असलेल्या जुनी पोलीस वसाहतमध्ये शुक्रवार दिनांक तेवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. गेल्या कित्येक दिवसांपासून पडीत असलेल्या या वसाहतीत कोणीही वास्तव्यास नसल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नेमकी पावसाळ्याच्या ऋतूत आग लागली म्हणजे एक प्रकारची शंका व्यक्त केली जात आहे. जुन्या काळातील लाकडाच्या नाटेत टिनाचे छत असलेल्या या वसाहतीचे बांधकाम असल्यानं यातील लाकडाने आग पकडल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक पथकाला कसरतीचा सामना करावा लागला. तर आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केल्याने आगीच्या लोटच्या लोट बाहेर येत होते, तर परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचा लोट होता. विशेष म्हणजे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे पथक दाखल झाले, मात्र अग्निशामक दलाचे कर्मचारी इतरत्र फिरत असताना दिसत होते. तर पाणी मारण्याचं काम हे येथील उपस्थित नागरिक करत असल्याचं दिसून आल्याने लाखो रुपये वर्षाकाठी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांवर प्रशिक्षणाचे खर्च करून काय फायदा, असा प्रश्न उपस्थितांनी केला. करोडो रुपये खर्चून नगर परिषद मार्फत घनकचरा संकलनचा कंत्राट देण्यात आला आहे. मात्र सदर घडलेल्या इमारतीत कित्येक दिवसांपासून कचरा साठून असल्याने आग लागली असल्याचे परिसरातील काही रहिवाशांनी बोलताना सांगितलं. तर नेमकी आग लावली की लागली याचा शोध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी भौरव घुगे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस करीत आहेत. अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.